नमस्कार, मी वैष्णवी. बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते आणि महत्त्वाची बातमी पाहूया. अमरावतीच्या चिखलदरा येथे पावसाळी पर्यटनासाठी आठवडा अखेरीस मोठी गर्दी होते. गेले शनिवार रविवारी वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली आहे आणि पर्यटकांचे हाल सुद्धा झाल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. शनिवारी आणि रविवारी दोन मार्गावर वनवे वाहतूक व्यवस्था असतानाही वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे प्रशासनाने आता आठवडा अखेरीस 3 दिवस वनवेची व्यवस्था लागू केली आहे. शुक्रवार, शनिवार आणि रविवार तसेच अन्य सुट्टीच्या दिवशी वनवे वाहतूक सुरू राहणार आहे. महत्त्वाची बातमी आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. चिखलदऱ्याकडे जाताना आणि चिखलदऱ्यावरून परतवाड्याकडे येताना वनवे वाहतूक नियम आता शुक्रवारी दुपारी 2 वाजल्यापासून ते सोमवारी दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू असणार आहे, असे आदेश जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिले आहेत. या 3 दिवसांसह अन्य सुट्टींच्या दिवशी देखील परतवाड्याहून चिखलदऱ्याकडे जाणारी वाहतूक ही धामणगाव गडी मार्गे तर चिखलदऱ्याहून परतवाडाकडे जाणारी वाहतूक ही घटांग मार्गे वळवण्यात येणार असल्याची माहिती मिळते.